Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
खांदेश्वर पोलीस ठाणे हद्दीत दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसहा वाजता श्री कृपा हॉल, सेक्टर सहा, खांदा कॉलनी येथे बैठक घेण्यात आली. पोलीस ठाणे हद्दीतील गणेश उत्सव मंडळ व दहीहंडी उत्सव मंडळ यांची बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर ठिकाणी सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत, खांदेश्वर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत दांडगे यांनी अनेक सूचना देऊन मार्गदर्शन केले. सदर बैठकीस फायर ब्रिगेड, वाहतूक विभाग, महानगरपालिकेचे पदाधिकारी तसेच सुमारे ऐंशी ते नव्वद गणेशोत्सव मंडळ व गोपाळकाला मंडळ पदाधिकारी उपस्थित होते.
चालू केलेला आहे, पोलीस नवी मुंबई पोलीस व्हॉट्सअप. तो चॅनल म्हणतात आपण, व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याला चॅनल म्हणतो आम्ही. त्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब या सर्वांच्या विद्यमानातून आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुप चालू केलेला आहे, police Navi Mumbai police WhatsApp group. तर ते चॅनल म्हणतात आपण, व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याला चॅनल म्हणतो आम्ही. त्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं, सर्वांनी तो त्याच्यामध्ये ऍड व्हायचे. त्या संदर्भात आम्ही खरं बरेच शाळेमध्ये जाऊन, सोसायटीमध्ये जाऊन सर्वांना जनजागृत केलेली आहे. क्यू आर कोड दिलेला आहे, ते स्कॅन केल्यानंतर त्याला ऑटोमॅटिक.
तर कृपा करून अशा माणसाला समज द्या प्रेमाने आणि मिरवणुकीमध्ये किंवा याच्यात अशा लोकांना थोडं दूर करा. आपण डीजे सुप्रीम कोर्टाने अलाउच केलेलं नाहीये, त्यामुळे जी काही म्युझिक सिस्टम लावा छोटी मोठी गणपती बाप्पाच्या आरतीच्या वेळेस, याच्यात मिरवणुकीच्या वेळेस, तर कृपा करून जे भक्तिमय वातावरणाचे तसेच गाणे तिथे हे करा. विनाकारण पवित्र भंग होईल.